तुमच्या मागं आमच्यापेक्षा 100 पटीनं काम आहे, आमच्यापेक्षा 100 पटीने तुम्हाला ताण आहे, मान्य करतो. तर तुमच्या हातामध्ये दोन्ही हातात लाडू आहे, तुमची बरोबरी आम्ही करू शकत नाही. कुठं जरी बसलो तर महिलांची बरोबरी आम्ही करू शकत नाही. कारण एका ठिकाणी असं मी ऐकलेलं आहे आणि वाचलेलं पण आहे. व्यासपीठावर बसलेलं जे काही शब्द असतील ते गुरुकृपा आहे. नारी की निंदा मत करो यारो, नारी तो है रत्नों की खान, जिस नारी से पैदा हुए रामकृष्ण हनुमान. आता माऊली जर आम्हाला जर प्राप्त झालं तर माऊलीला पण जन्म देणारी एखादी माऊली आहेच ना. मग त्या माऊलीचं किती मोठं भाग्य बरं. तिची तुलना, माऊलीची तुलना होत नाही तर त्या माऊलीची कशी तुलना होऊ शकेल? नाही होऊ शकणार. तद्वत ह्या माऊलींची सुद्धा तुलना होत नाही. कोणत्या माऊलीची? की ज्या माऊली भक्ती वर्गामध्ये, भक्ती मार्गामध्ये तल्लीन असतात, आपली जबाबदारी सांभाळून, आपलं कर्तव्य सांभाळून परमेश्वरासाठी, सद्गुरूसाठी टाईम काढतात, खरोखर त्या माऊल्या धन्य असतात. म्हणून एक विनंती आपल्या सर्वांना की 4चा टाईम आहे तर आपण 3:45 वाजेपर्यंतच घरातलं काम आवरून सनी या ठिकाणी जर उपस्थित झाला तर निश्चितच आपल्याला 1000 पटीने जे फलप्राप्ती होणार आहे त्याचे 1% आणखीनच आपल्याला जास्त भेटेल अशी माझी खात्री आहे. झालेली सेवा गुरुचरणी अर्पण. ग्रंथाला सुरुवात.